प्रकारे काम जे आहे युवासेनेचं या नवी सुरू आहे आज युवासेनेचा मेळावा तिथे संपन्न झाला मोठ्या संख्येमध्ये युवा सैनिक होते त्याचबरोबर शिवसेनेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मला वाटतं युवासेनेची ताकद आमच्या युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे युवासेना पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोडतोड करते आज त्याचं चित्र या नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालं आणि नवी मुंबईमध्ये युवकांची ताकद जी आहे ती खरंच एवढी मोठी आहे पाहून देखील आनंद झाला एक विश्वास वाटायला लागला की आज युवासेनेच्या सेनेच्या माध्यमाने देखील चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे आणखी मात्र यांच्या माध्यमातून आमचा जिल्हा प्रमुख आहे युवासेनेचा सेनेचा आज त्याच्या नेतृत्वामध्ये हा मेळावा पार पडला आणि युवकांना एकत्र आणण्याचं काम अनिकेतच्या माध्यमाने झालेले मला वाटतं एक चांगलं उदाहरण जे आहे की फक्त एका महिन्यामध्ये एवढी मोठी युवाशक्ती बरोबर येऊ शकते असंच काम जे आहे बाकी देखील जिल्ह्यांमध्ये झालं पाहिजे त्याचं देखील खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो फक्त बाईक मर्यादित फक्त बघा आता युवासेनेमध्ये किंवा शिवसेनेमध्ये कुठलाही कार्यकर्ता जोडला जातो तर पॉलिटिक्स देखील त्याला देखी दे एक प्लॅटफॉर्म म्हणून त्याने ओळखला पाहिजे की एक ऑपॉर्च्युनिटी आहे आणि ऑपॉर्च्युनिटीच्या माध्यमात जेवढा तुम्ही मेहनत करणार जेवढा वेळ जो आहे हा लोकांसाठी द्याल तेवढं जास्त ऑपॉर्च्युनिटी आपल्याला भविष्यामध्ये मिळत राहतील कारण की याच्यामधूनच येणारे नगरसेवक असतील नेते असतील महापौर आमदार खासदार हे जे आहे हे संघर्षातून मेहनतीतूनच निर्माण होत असतात आज शिंदेसाहेब बघा एक सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री असे का कार्यकर्त्या तर मुख्यमंत्री होते तसंच जे आहे युवासेनेने देखील पूर्णपणे झोपून देऊन काम केलं पाहिजे ज्या प्रकारे शिवसेना शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतात पदाधिकारी काम करतात मला युवासेनेला देखील तोच संदेश तो द्यायचा तो आहे की आपण जे आहे हे उद्याचं भविष्य आहात आणि आपण जर आज मेहनत केली तर उद्या ज्या संधी जी आहे ती मिळणार आहे शिवसेनेला ताकद देण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील पदाधिकारी आमचे कार्यकर्ते असतील सर्व ताकद जी आहे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी आज आजपर्यंत दिलेली आहे पुढेही जे आहे ते देत राहू आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद कशी वाढेल त्याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने त्यांच्या मागे जे आहे ते शिवसेना उभी राहील शिवसेनेचे नेते शिंदेसाहेब उभे पूर्ण ज्या प्रकारे लोकांनी विधानसभेमध्ये पूर्णपणे बहुमत जे आहे विश्वास जो आहे तो महायुतीवरती दाखवला आज कॉर्पोरेशन जे निवडणुका आहेत त्याच्यामध्ये देखील आम्ही काम करतोय लोकांपर्यंत पोहोचतोय आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोक जे आहेत ते आमच्या बरोबर उभे राहतात मला वाटतं मला वाटतं हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आमचे नेते तुम्हाला देऊ शकतात की महायुती मला वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील म्हणालेले की बाबा महायुती ही भक्कम आहे महायुती जी आहे निवडणुका एकत्र लढेल तिथे अफवात्मक परिस्थिती असेल तिकडे जे आहे लोकल लेवलला निर्णय जे आहे ते घेतले जातील आणि अल्टिमेटली जे निर्णय आहे तिने नेते बसून घेतील की कुठे जे आहे ती युती करणार कुठे वेगळं लढणार पण मला वाटतं आमची युती जी आहे ती भक्कम आहे त्या युतीच्या माध्यमाने चांगलं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ही बघा शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की निवडणूक लढण्याची तर भविष्यामध्ये जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा तो निर्णय जो आहे हा आमचे नेते जिथे मध्ये बदल जो आहे चांगल्यासाठी घडलेला असतो आणि बदल हा चांगला असतो आणि त्याच्यामध्ये जो चांगलं काम करेल त्याला जे आहे संधी देण्याचं काम पक्षाच्या माध्यमात केलं